हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होती.
धनंजय मुंडेंना वाल्मिक कराडची आठवण, परळी नगर परिषदेच्या प्रचारातल्या भाषणाची चर्चा, सहकाऱ्याची आठवण काढत काय म्हणाले मुंडे? परळीत आज नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारासाठी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र आलेले होते. यावेळी धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा आपल्याला मागच्या काळात भरपूर त्रास झाल्याचं बोलून दाखवलं. पण चर्चा होते ती धनंजय मुंडे यांनी काढलेल्या आपल्या खास सहकाऱ्याच्या आठवणीची. धनंजय मुंडे यांनी परळीतल्या भाषणात बोलताना आपला एक सहकारी सध्या इथं उपस्थित नाही, तो सोबत नाही असं म्हटलंय. धनंजय मुंडे यांच्या याच वक्तव्याची सध्या चांगली चर्चा होते. मागच्या काळात मी भरपूर सहन केलं, छातीवर वार झेलले असं म्हणत धनंजय मुंडेंनी पहिल्यांदाच काही गोष्टींवर भाष्य केलंय. धनंजय मुंडे नेमकं काय म्हणाले ते आधी सविस्तर ऐकू.
जीवनात अनेक जणांनी केले, एक वर्षभर मी हे सहन करतोय. मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आतून. पण जीवनात एवढे छातीवर वार माझ्या झाले ते एक वर्षात झाले. एवढे वार होऊ नये मी थोडाही डगमगलो नाही, कारण सर्व शक्ती तुमची माझ्या पाठीमागं होती. करी किसने मेहनत भूले हुए है, करी किसने मदद भूले हुए है, समंदर का वो हद भूले हुए है. उन्हें औकात में लाना पड़ेगा, उन्हें औकात में लाना पड़ेगा. कई तालाब अपनी हद भूले हुए हैं. परळीत यायचं, उठसूट कसंही आरोप करायचे का? या गोष्टीचा तुम्हाला वेदना नाही झाला? हो, मला माहिती आहे. परळीत काय, परळीत असं, परळीत तसं, परळीत हे, परळीत ते. माझं नात्याचं शेत तर स्मशान घाटाचं म्हणले. खोदा म्हणले एकदा बघा. अरे काय किती सहन करायचं? हे सहन मी केलं, गप्प राहिलो, कारण शेवटी संयम महत्वाचा असतो. 12 महिने 24 तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज 9-10 महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे.
हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून, सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होणार. म्हणून आज या 8-9 महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या 4 वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून.
ऐकलत, धनंजय मुंडे यांनी फक्त आपला सहकारी असा उल्लेख केलाय, पण हा सहकारी म्हणजे वाल्मिक कराडच असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. कारण वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यातले संबंध हे परळीसह सगळ्या महाराष्ट्राला मागच्या काही दिवसांपूर्वी माहीत झालेत. त्यांच्या या भाषणानंतर अंजली दमानिया यांनीही त्यांच्यावर टीका केली आहे. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणाऱ्या वाल्मिकची धनंजय मुंडेंना उणीव भासत असेल तर त्याला माणूस म्हणता येणार नाही, असं दमानिया म्हणाल्यात.
ज्या निष्ठुर, क्रूर आणि राक्षसी अशा वाल्मिक कराडने संतोष देशमुखांची क्रूर हत्या केली, अशा व्यक्तीबद्दल कुठलीही भावना असणारा माणूस याला माणूस म्हणता येणारच नाही. म्हणजे वाल्मिक कराड यांची सगळ्या प्रकारची दहशत, त्यांच्या बंदुकीची दहशत, त्यांच्या गुंडांची दहशत, त्यांच्या टोळ्यांची दहशत तब्बल 5 महिने आपण बघितली. संतोष देशमुखांची हत्या कशा क्रूर पद्धतीने झाली त्याचे फोटो देखील आपण बघितले. 5 महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर धनंजय मुंडे यांना आपलेपणा वाटत असेल, त्यांची उणीव वाल्मिक कराडची जर भासत असेल तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही. आणि अशा माणसाविरुद्ध आता परळीच्या जनतेला ठरवायचंय, कारण तुम्ही मी लढणार, विषयांवर लढणार, पण भोगावं हे मात्र तिथल्या जनतेला लागतंय. आणि आताच्या घटकेला मला तर परळीच्या जनतेला सांगायचंय की खबरदार तुम्ही यांना परत कधी निवडून दिलं तर. आणि हे सगळं थांबवण्याचं आता तुमच्या हातात आहे आणि ते तुम्ही लवकरात लवकर थांबवा. बास झालं हे. अशा माणसाची जर यांना उणीव भासत असेल तर मला खरंच म्हणजे चीड येते या सगळ्या गोष्टीची.
गुन्हेगारीच्या गंभीर प्रकरणांमध्ये वाल्मिक कराड आरोपी आहे, तरी आता धनंजय मुंडे यांना निवडणुकीत वाल्मिकची आठवण येत असेल तर यावरून पुन्हा वाद निर्माण होऊ शकतो. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रचारात धनंजय मुंडेंसाठी हे वक्तव्य अडचणीचंही ठरू शकतंय. एकूणच या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट करा आणि पाहत रहा Lokmat.